सातारा जिल्ह्याच्या खटाव तालुक्यात असलेल्या पडळ गावामध्ये लाखो ब्रास उत्खनन हे बेकायदेशीर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या आता पडळ गावामध्ये आहे. तुम्ही बघू शकताय 30 ते 40 फुटापर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उत्खनन झालं आहे. हे उत्खनन करत असताना रस्त्यासाठी शेकडो वर्षापूर्वीची वृक्षांची कत्तल देखील करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गावातील ग्रामस्थ या बाबतीमध्ये आक्रमक देखील झाले आहेत. जर बघायला गेलं तर प्रशासनाने दिलेल्या नियमाप्रमाणे उत्खनन झाले नसल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चव्हाण यांचा आहे. प्रशासनाने दिलेल्या नियमांचं उल्लंघन करून नियमबाह्य आणि मोठ्या प्रमाणावर लाखो ब्रास उत्खनन प्रशासनाची फसवणूक करत या ठिकाणी केल्याचं देखील पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जमिनीचा ऱ्हास, त्याचबरोबर वृक्षतोड देखील केल्याचं देखील पाहायला मिळतंय. एकंदरीत जर बघायला गेलं तर यावर बोलण्यासाठी आपल्याबरोबर दादासाहेब चव्हाण आहेत. नेमकं दादा, काय या ठिकाणचं परिस्थिती आहे आणि काय कसं उत्खनन करण्यात आलंय, प्रशासनानं याला कितीची परमिशन दिली होती?
या उत्खननाला 4 ते 5 हजार ब्रासच्या अशा परमिशन तहसीलदार लेवलला देण्यात आल्या, परंतु हे उत्खनन जर बघितलं तर 3 ते 2.75 लाख ब्रासच्या सुमारास आहे. हे उत्खनन तहसीलदार खटाव बायमाने यांना हाताशी धरून राजस्थानची कंपनी RRMS infra या कंपनीने केलेला आहे. याबाबत आपण सातत्यानं पाठपुरावा केला की संबंधित गटातून पडळ येथील मोठ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे. तसेच या ठिकाणी भूसुरुंगाचे मोठे स्फोट घडवले जात आहेत की त्या स्फोटापासून पशु असतील, पक्षी असतील, सामान्य माणूस असेल याच्या जीवाला धोका होईल असे स्फोट मोठ्या प्रमाणामध्ये घडवले गेले आहेत या ठिकाणाहून. आणि उत्खनन बघितलं प्रत्यक्षात तर मोठ्या प्रमाणात आहे. आमची मागणी आहे की संबंधित गटाची ATS मोजणी आमच्या समोर करा, गावातल्या स्थानिक नागरिकांसमोर करा आणि संबंधित कंपनीवरती दंडात्मक कारवाई करून या प्रकरणाला पाठीशी घालणारे तहसीलदार बाई माने यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी की संबंधित प्रकरण तक्रार देऊनही पाठीशी घातलं जात आहे. की माझं एक म्हणणं आहे की मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, संबंधित गटाची ATS मोजणी आमच्या समोर करा. उत्खनन जादा न आढळून आल्यास गुन्हा माझ्यावर फौजदारी दाखल करण्यात यावा आणि जर उत्खनन जर जादा आढळून आलं तर संबंधित तहसीलदार यांचं तात्काळ निलंबन करून त्यांच्यावर शासनाच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा. कारण हा केवळ किरकोळ स्वरूपाचा खाण घोटाळा नसून यामधून शासनाला कोट्यवधी रुपयाचा महसूल या तहसीलदाराकडून अर्थपूर्ण संबंध ठेवून बुडवला जात आहे. तरी माझी एक मागणी आहे की येथील एक खनिकर्म मंत्री आहेत या जिल्ह्याचे त्यांनी तात्काळ यामध्ये लक्ष घालावं आणि संबंधित RRMS infra या कंपनीवर दंडात्मक कारवाई करून तहसीलदारावरही कारवाई करण्यात यावी.
तुम्ही प्रशासनाला पत्रव्यवहार केला, नेमकं पत्र काय देण्यात आलं होतं, काय पत्र आहे का तुमच्याविषयी?
माझ्याकडे पत्र आहे तहसीलदार खटाव यांच्या सहीचं की ते म्हणतायत की परवान्यापेक्षा जादा उत्खनन आढळून आलं नाही असं पत्र आहे त्यांचं. म्हणजे हे महसूल प्रशासनाची थोडक्यामध्ये कोट्यवधी रुपयाची फसवणूक आहे आणि ह्यामधून त्यांचा अर्थपूर्ण संबंध असल्याशिवाय अशी खोटी पत्र आंदोलनकर्त्याला दिली जात नाही, कारण हा घोटाळा प्रचंड स्वरूपाचा मोठा आहे. ह्याच्यामधून शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल भर दिवसा दिवसा ढवळ्या शासनाच्या डोळ्यामध्ये धूळफेक त्यांचेच अधिकारी करून त्यांच्याकडूनच बुडवला जात आहे. माझी मागणी आहे की संबंधित कंपनीवर दंडात्मक कारवाई करून अशा तहसीलदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, ही माझी मागणी.
एकंदरीत जर ग्रामस्थ म्हणून तुमचं काय म्हणणं आहे?
कसं झालंय, भरपूर प्रमाणाचं उत्खनन आढळून आलंय. ह्यो पूर्णपणे निसर्गाचा रास आहे आणि हा रास होतोय की नाही त्यावेळेला इथलं लोकलचे काही ग्रामस्थ आहेत त्यांच्या सुद्धा माझ्याजवळ तक्रारी यायला लागलेल्या आहेत की इथं वेगवेगळ्या प्रकारचं दारू साठा आणला जातोय, हे सगळं इथून स्फोट घडवून आणले जातात. त्या सगळ्या लोकांचं मला ह्या तक्रारी यायला लागलेल्या आहेत. मग त्या तक्रारी माझ्याजवळ आल्यानंतर मी बघायला आलो तर हे सगळं दिसलं मला. मग त्याच्यानंतर मी दादांना सांगितलं की असा असा विषय आहे, तुम्ही एकदा डोळ्याखालून खाली घालून घ्या. मग त्यांनी बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी आपल्या इथं आता मांडलेत. पण याच्यामधून एक होतंय, ग्रामस्थांना त्याचा भरपूर त्रास होतोय, भरपूर प्रमाणाचं प्रॉब्लेम स्फोटक घडवून आणल्यामुळे इथं हादरं वगैरे जास्त बसतायत. तर एकच माझी विनंती आहे की यातनं हे सगळं कुठेतरी थांबायला हवंय.
एकंदरीत जर बघायला गेलं तर सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चव्हाण यांनी सांगितलंय की या ठिकाणी नियमबाह्य उत्खनन करण्यात आलंय, मात्र प्रशासनाच्या माध्यमातून हे उत्खनन नियमबाह्य नसल्याचे देखील पुरावा त्यांनी सादर करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर प्रशासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर जो महसूल आहे तो बुडवण्याचा डाव असल्याचे देखील त्यांनी सांगितल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन ओमकारसह वैभव बोडके, ABP Majha, Satara, खटाव.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.